Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
लक्ष्मीदेवी विद्यामंदिर सोनंदमध्ये माजी सैनिकांच्या हस्ते ध्वजवंदन. लक्ष्मीदेवी शिक्षण संकुला सोनंद येथील माजी सैनिक संघटनेचे उपाध्यक्ष captain major Dnyaneshwar Kashid, captain major Muralidhar Thokale यांच्या शुभहस्ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीत ध्वजवंदन संपन्न झाले. भारतीय स्वातंत्र्याचा 79वा सोहळा अतिशय दिमाखदार स्वरूपात साजरा करताना लक्ष्मीदेवी विद्या मंदिरमधील विद्यार्थ्यांनी कवायतीचे उभे आणि बैठे प्रकार, उत्कृष्ट आणि शिस्तबद्ध परेड, देशभक्तीवर आधारित शिशु, प्राथमिक आणि माध्यमिक वर्गातील विद्यार्थ्यांनी अंगावर शहारे आणणारी नृत्ये सादर करून उपस्थित सर्व प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. यावेळी इयत्ता 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेतील गुणी विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा ट्रॉफी आणि सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्था सदस्या सौ रजनी भोसले, मुख्याध्यापिका सौ पुष्पा महाकाळ, प्राचार्य प्राध्यापक हेमंत आदलिंगे, प्राध्यापक सुभाष आजबे, सौ सुषमा ढेबे, श्री मनोहर गायकवाड, श्री अमोल केंगार, श्री अमोल वाघमोडे, श्री विनायक कोडग यांनी उत्कृष्ट नियोजन केले होते. कार्यक्रमासाठी सोनंद आणि आसपासच्या परिसरातील ग्रामस्थ तसेच माजी सैनिक सुभेदार गजानन कुलकर्णी, हवालदार शशिकांत ढगे, चंद्रकांत ढगे, दादासाहेब काशीद, लालासाहेब कोडग, बबन कोळसे पाटील, उत्तम खंडागळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सोनंद प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.